इचलकरंजी परिसरात महाशिवरात्री उत्साहात, महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची पहाटेपासून गर्दी. ओम नमः शिवायचा अखंड जप आणि हर हर महादेव जयघोषात बुधवारी शहर आणि परिसरात महाशिवरात्री भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात पहाटेपासून गर्दी केली होती. महाशिवरात्रीच्या निमित्ताने मंदिर आवारात फुलांच्या माळा, विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
महाशिवरात्रीचा दिवस हा महाउत्सव म्हणून ओळखला जात असल्यामुळे शहरातील सर्व शिवमंदिरात शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटेपासून गर्दी केली होती. या दिवशी शिवलिंगाच्या मंदिरात जाऊन पूजा करण्याची प्रथा आहे. महाशिवरात्रीच्या दिनी शिवलिंगावर पाण्याचा, पंचामृताचा महारुद्राभिषेक, पांढरी फुले, बेल वाहण्यात आली. त्यानंतर रुद्रपठण, पूजा, आरती, पालखी सोहळा, भजन, कीर्तन आदी कार्यक्रम पार पडले. शहरातील विविध ठिकाणच्या शिवमंदिरात धार्मिक कार्यक्रमाबरोबरच महाअभिषेक, रुद्राभिषेक, स्तोत्रपठण असे धार्मिक विधी व कार्यक्रम पार पडले. येथील गाव भागातील महादेव मंदिर, मॉडर्न हायस्कूलजवळील शिवमंदिर, नदीकाठावरील शिवमंदिर, मंगलधाम परिसर, मधुबन हाऊसिंग सोसायटीतील स्वयंभू शिवमंदिर, यड्राव तालुका शिरोळ येथील ओंकारेश्वर मंदिर यासह शहर परिसरातील मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई, सजावट करण्यात आली होती. पहाटे मंदिरात विशेष पूजा बांधण्यात आल्यानं शिवलिंगाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी दिसत होती. दिवसभर भाविक शिवलिंगावर दूध, पंचामृत, उसाचा रस यासह रुद्राभिषेक करत होते. तसेच रुद्रपठण, पूजा, आरती, पालखी सोहळा, भजन, कीर्तनाचंही आयोजन करण्यात आले होते. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्र आणि ब्रह्मकुमारी संस्थेच्या वतीनंही विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कलानगरीमधील गोशाळा आणि मॉडर्न हायस्कूलजवळील शिवमंदिराजवळ दिवसभर महामृत्युंजय हवन करण्यात आले. यावेळी भाविकांना प्रसाद आणि उपवासाचं साहित्य वाटप करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.